Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शुभांगी कांबळे सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत करते. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी.
हे साईडने हे इकडे साईड.
माती पडलेली साहेब पाठीमागं. याचा अर्थ ते आज बाहेर इथूनच जातो.
उठ ते चालेल 2 मिनिट. आवाज नको करू, उठ गप.
आरामपूर बुद्रुक, वाळूज, वाळूज नारायणपूर बुद्रुक.
येताना इकडून आलेली बरं का.
आपण बघतो औरंगाबाद जिल्ह्यात गंगापूर तालुक्यात गट नंबर 27 नारायणपूर शिवार लांजी म्हणजे आपण उभा आहात. इथं एका शेतकऱ्या जवळपास 20 शेळ्या कुठल्या तरी अज्ञात प्राणीनं खाल्ल्या आणि या संदर्भात आपण बघता की जवळपास एक तर दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जगणं मुश्किल झालं आणि अशा परिस्थिती जर त्याच्यावर संकट कोसळलं तर अवघड हे होत आहे. तर त्या संदर्भात आपण जाणून घेत आहोत इथले शेतकरी प्रतिक्रिया और संबंधित अधिकारी यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या आहेत. ओके.
मी अरुण भिकाजी भुजाई, राहणार वाळूज, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. साहेब, मी घरी नसताना जवळपास निकाल याला हळदीच्या कार्यक्रमाला माझ्या भाचीचं लग्न असल्यामुळे मी बाहेरगावी गेलो होतो आणि माझा मुलगा होता ऋषी अरुण भुजंग, तो इथे होता. पण साहेब त्याला काही त्याचं पलीकडे त्याच्या काकाकडे राहत होता, त्याच्यामुळं त्याला इथं काही कळालं नाही. आणि ज्यावेळेस त्याने सकाळी बघितलं की इथं आवाज येऊ लागला कशाच, तो बघायला लागला तर सगळ्या मृत शेळ्या त्याला दिसल्या. आणि मग मला फोन केला, त्याच्यानंतर मी ताबडतोब इथं आलो आणि साहेबांना आपल्या सगळ्या सर्व अधिकाऱ्यांना याची कल्पना दिली. माझ्या एकूण 20 शेळ्या या हल्ल्यामध्ये दगावल्या.
डन. हां,
आज सकाळी भ्रमणदूरध्वनीद्वारे लांजी शिवारामध्ये 17-18 शेळ्या या लांडग्याने मृत झाल्याचे कळाले. त्यानुसार या ठिकाणी भेट दिली असता अरुण भिकाजी भुजंग राहणार वाळूज यांच्या 20 <clears throat> शेळ्या, यामध्ये फिमेल 18, एक बोकूड आणि 2 पाठ असं एकूण 20 शेळ्यांचा समावेश आहे. त्या सर्व हिंस्त्र अशा लांडग्याच्याच हिंस्त्र अशा त्याच्या हल्ला झाल्यामुळं रात्रीच्या वेळेला या सगळ्या मृत पावलेल्या आहेत. त्यांनी बऱ्याचशा शेळीचे लचके तोडलेले आहेत. या सर्व प्रकार पाहता हा हिंस्त्र प्राण्याच्या नुसारच झाले आहे स्पष्ट होते.
डन.
आज सकाळी भ्रमणध्वनीवरून मला जे माहिती मिळाली, लांजी शहरातून भुजंग यांच्या मालकीच्या जवळपास 20 बकऱ्या, त्याच्यात 2 लहान पिल्लांचा समावेश आहे. शासन स्तरावरून आपण यांना तातडीची मदत साठी तहसीलदार साहेबांना मी आता पंचनामा करून सादर करणार आहेत. तसेच वन्यजीव विभाग कन्नड यांच्याकडे पुढील अधिक मदतीसाठी सुद्धा प्रस्ताव आमच्या कार्यालयाकडून पाठवण्यात येईल. संबंधित शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदतीसाठी पाठपुरावा करण्यात येईल. एवढं.
एक
साहेबराव किसन तुपे, वन विभाग खुलताबाद,
मच्छिंदर दादाराव देवकर.
वन मजूर.
2 मिनिट. आपण बघतात लांजी शिवारामध्ये ज्या लांडग्याने धुमाकूळ घातलाय, तर वन विभागाचे आपल्याकडे खुलताबादचे कांबळे सर आले, त्या संदर्भात आपण जाणून घ्यायची प्रतिक्रिया. सर, आपल्याला काय वाटतं या संदर्भामध्ये?
तर आम्हाला असं वाटतं सर, हे लांडग्याचेच कार्यक्रम आहे, हा लांडग्याने मारलेले आहे, कारण याच्या मागावरून आम्ही सांगतो तुम्हाला.
लांडग्याने मारले.
ते वन विभागवाले ते लांडगे. हा.